जालना जिल्ह्यात पावसाचा हाहाकार सुरू आहे. जिल्ह्यात मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर्णा अंजना मांगणी नदीला पूर आलाय. भोकरदन हसनाबाद हा संपर्क तुटलाय. कल्याण गिरजा मध्य प्रकल्प ओव्हरफ्लो, नदी काठावरील गावातील नागरिकांनी सतर्क राहावे, पाटबंधारे विभाग जालना यांचे आवाहन. अंबड तालुक्यातील नाळेवाडी परिसरातून वाहणारी मांगणी नदीला सुद्धा पूर आलाय. वडीगोद्री ते वेहमांडा या गावाचा संपर्क तुटलाय. जालना तालुक्यातील कल्याण गिरजा नदीवरील कल्याण गिरजा मध्य प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात सततधार सुरू असल्या कारणाने धरण सांडव्यावरून पंधराशे पंचावन्न क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. येथे काही तासात रेड अलर्टमुळे विसर्ग वाढून नदीला पूरस्थिती निर्माण होऊ शकते. तरी नदीकाठाच्या सर्व नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन करण्यात येत आहे. कोणीही नदीकाठाच्या परिसरात जाऊ नये असे आवाहन पाटबंधारे विभाग जालना यांच्यातर्फे करण्यात येत आहे. तर घनसावंगी तालुक्यात देखील रात्री मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळे नदी नाल्याला पूर आलाय. मध्यरात्री झालेल्या पावसामुळे शेतपिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अजूनही पुढील काही तास मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तरी जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचे आवाहन करण्यात येत आहे.